Hello guys, welcome back to our new blog. तर आज आरूचा तिसरा डोस आहे. तर मी आणि माझी आई गेली आरूला डोस द्यायला.
हा?
तर डोस देण्याआधी आरूला ते पोलिओ पाजतात. पोलिओ पाजल्यावरती आरूचे तीन इंजेक्शन आहेत आज, दोन्ही मांड्यामध्ये आणि एक हातामध्ये.
काही त्रास नाही. उभं वरचं दूध पाजलं तरी ढेकर काढणं गरजेचं आहे.
मग आरूला आरूच्या मांड्यामध्ये देत आहेत डोस. तेही आरू आहे आता सहावा महिना कंप्लीट झाला नाही अजून, रनिंग आहे.
किती हा बोलताय, किती हलताय. आ काय रे तुझी म- आजी आजी कोण आहे? आजीच आहे का? थोडं मागे सरतं का असं?
लेट झालं थोडंसं डोससाठी, तरी देऊन घ्यावं म्हणलं. खूप रडत होती, त्रास होत होता खूप तिला.
बर्फ आणायचे का? ओय,
मलाच रडू येत होतं तिचे डोस देताना बघून.
एकच.
मी न बघता व्हिडिओ केलेला आहे.
एकच आहे का? गेल्या वेळेस एकच दिलं होतं. तीन होत.
इथं देत आहेत दुसऱ्या हातामध्ये.
हाय रे, झोप आली वाटते. आ झोप आली ना?
खूप रडती. हो,
पहिलाच गोंधळ करून टाकला मम्मीने. फॉर्मेन असं कोणाला नाही ना?
खूप खूप काढून बसली यार, रडत होती.
टेल्मा फक्त ॲम्लोडिपिनच आहे ना? सिंगल सिंगलच आहे ना ॲम्लोडिपिन?
तिला असं मांडीवर घेऊन हलवावंच लागतं, नाही तर शांत बसत नाही.
पेशंटनुसार मोजून द्या तेवढं.
ओ
तर लगेच आरूच्या दुसऱ्याही पायामध्ये दुसरा डोस दिलेला आहे.
काय झालं का?
एसी लावून एसीच्या पुढं
आता हा डोस संपल्यावरती डायरेक्ट नवव्या महिन्यामध्येच डोस द्यावा लागतो.
आता नऊ महिने पूर्ण झाल्यावर ये.
आणि डोस खूप इम्पॉर्टंट असतात बाळांसाठी, लक्षपूर्वक द्यायचे असतात.
ओ ओ नाग मग नाही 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 झालं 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 झालं.
ठेवलं.
हाय रे, झोप आली वाटते. आ झोप आली ना? पहिलाच गोंधळ करून टाकला मम्मीने. फॉर्मेन असं कोणाला नाही ना? टेल्मा फक्त ॲम्लोडिपिनच आहे ना? सिंगल सिंगलच आहे ना ॲम्लोडिपिन?
हम्म, हम्म.
पेशंटनुसार मोजून द्या तेवढं.
ओ काय झालं का?
एसी लावून एसीच्या पुढं थांबायचं तिथं.
आता नऊ महिने पूर्ण झाल्यावर ये.
बर, तर आरूच्या अशा प्रकारे डोस कंप्लीट झालेला आहे दुसरा. तर आरू खूप रडून रडून पर झोपीच गेली.
ओ ओ नाग मग नाही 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 झालं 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 झालं.
मग निघालो आम्ही घरी.